नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाचा जो आज पेपर झाला होता मित्रांनो, आज दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेला पेपर, या पेपरमधील आपण जनरल नॉलेजवरचे दहा प्रश्न पाहणार आहोत. कशा पद्धतीने प्रश्न आले होते आपण आपल्या या सेशनमध्ये पाहणार आहोत. प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला मराठी व्याकरणावरचा आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरणावरचे प्रश्न आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण जनरल नॉलेजवरचे प्रश्न पाहणार आहोत. अचूक उत्तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो पहा, पहिलाच प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलं होतं. प्रश्न दोन लँग्वेजमध्ये होते, पहिले इंग्रजी लँग्वेजमध्ये आणि त्याच्यानंतर त्याच्याच खाली मराठी लँग्वेजमध्ये. मग आपल्याला या ठिकाणी प्रश्न असा केलेला आहे, महाराष्ट्रातील राज्यसभेच्या जागांची संख्या किती आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? तर पर्याय ब जो दिलेला आहे मित्रांनो पहा, एकोणवीस हे महाराष्ट्रातील राज्यसभेच्या जागांची संख्या आहे. ठीक आहे, पर्याय ब आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर बत्तीस नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न असा होता की शिवसागर धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, कोयना. शिवसागर हा जो धरण आहे मित्रांनो कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? तर कोयना या नदीवर बांधण्यात आलेला आहे. आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय ब. त्याच्यानंतर तेहतीस नंबरचा प्रश्न असा होता, कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे ओळखले जाते? काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क, मंगळ या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, पर्याय क आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. पेपर जास्त अवघडही नव्हता आणि जास्त सोपा पण नव्हता, मॉडर्न टाईपचा पेपर होता मित्रांनो. त्याच्यानंतर पर्याय आपल्याला चौतीस नंबरचा प्रश्न असा केला होता, चेनरो चेन चेर्नोबिल अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या देशात आहे? चेर्नोबिल हा जो अणुऊर्जा प्रकल्प आहे हा कोणत्या देशात आहे असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होतं मित्रांनो पर्याय ब, युक्रेन या देशामध्ये चेर्नोबिल अणुऊर्जा प्रकल्प आहे. त्याच्यानंतर पस्तीस नंबरचा प्रश्न प्रश्न असा होता पहा, भूभागाच्या बाबतीत महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? मित्रांनो आपल्याला या ठिकाणी असा प्रश्न केलेला आहे भूभाग भूभागाच्या बाबतीत, तर आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर द्यायचं आहे पर्याय ब, नाशिक. आता मित्रांनो पहिल्या क्रमांकाचा कोणता जिल्हा आहे? तर अहमदनगर. आता त्याचं नाव बदलून अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे. तर आपल्याला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा जिल्हा विचारला म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे नाशिक. आता काही ठिकाणी सोलापूरचा पण उल्लेख केलेला आहे, तर आपण या ठिकाणी करेक्ट उत्तर नाशिक द्यायचा होता. आन्सर की आल्यावर आपल्याला अचूक उत्तर या प्रश्नाचं मिळून जाईल. त्याच्यानंतर छत्तीस नंबरचा प्रश्न पहा, काय विचारला होता, महत्वाचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील कोणते शहर टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणजेच वाघाची राजधानी म्हणून ओळखले जाते? पहा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, नागपूर या शहराला वाघाची राजधानी म्हणून ओळखले जाते, tiger capital of India. Okay, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर प्रश्न सदतीस नंबरचा पहा, अतिशय महत्वाचा आहे आणि अचूक उत्तर आपण या ठिकाणी बघत आहोत. दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? पहा, दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर होतं मित्रांनो पर्याय क, राम सुतार यांना दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याच्यानंतर अडतीस नंबरचा प्रश्न, प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणत्या किल्ल्यास युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिलेली नाही? याच्यावरती लक्ष द्या, कशावरती तर मान्यता दिलेली नाही असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय होतं? तर पर्याय अ, पुरंदर हा जो आहे ऑप्शन अ या स्थळाला जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली गेली नाही, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणचाळीसावा पहा काय विचारलं होतं, एलिफंटा लेण्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाचा दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आला? पहा, या ठिकाणी युनेस्को बद्दल दोन प्रश्न आपल्याला विचारले गेले आहे. तर एलिफंटा लेण्याला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाचा दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, एकोणवीसशे सत्याऐंशी. एलिफंटा लेण्या महाराष्ट्रातील मुंबई बंदरापासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या घारापुरी बेटावरती आहे मित्रांनो. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न सामान्य ज्ञानवरचा, कोणत्या देशात सर्वाधिक आयुर्मान आहे? म्हणजेच या ठिकाणी सर्वाधिक आयुर्मान कोणत्या देशात आहे असा प्रश्न आपल्याला गेलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर पर्याय क, हाँगकाँग या देशात सर्वाधिक आयुर्मान लोकसंख्या असलेले जी लोकसंख्या आहे मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला दहा प्रश्न सामान्य ज्ञानवरचे विचारले होते. यापैकी किती प्रश्नाचे उत्तर करेक्ट तुमचे आहेत ते तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, आता आपण याच्यानंतर लगेच मराठी व्याकरणावरचे प्रश्न पाहणार आहोत, अचूक उत्तरासह आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळत जाईल. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so.